नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये समाज कल्याण विभागांतर्गत जी काही भरती निघालेली आहे त्याकरिता संभाव्य प्रश्न पाहणार आहोत. हे प्रश्न तुम्हाला परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वाचे व्हिडिओ नक्कीच बघायला भेटतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? तुम्हाला दोन विधानं दिलेली आहे आणि त्यापैकी योग्य विधान तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, पहिलं विधान काय आहे? वरळीचा किल्ला हा मुंबई शहरातील कमी ज्ञात असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे. आणि त्यानंतर दुसरं विधान काय आहे? ब्रिटिशांनी वरळीचा किल्ला 1675च्या दरम्यान बांधलेला आहे. मग यापैकी काय करायचं आहे तुम्हाला? बरोबर विधान ओळखायचं आहे आणि ते उत्तर आपल्याला काय करायचं आहे, परीक्षेमध्ये लिहायचं आहे. बघा, पर्याय तुम्हाला काय दिलेले? केवळ एक बरोबर आहे, दुसरा पर्याय 1 आणि 2 दोन्ही बरोबर आहे, त्यानंतर तिसरा पर्याय केवळ 2 दुसऱ्या नंबरचं विधान बरोबर आहे आणि चौथा पर्याय 1 किंवा 2 यापैकी कोणतंही विधान बरोबर नाही. तर बघा, लक्षात घ्या, प्रश्नामध्ये तुम्हाला विधान दिलेले वरळीचा किल्ला हा मुंबई शहरातील कमी ज्ञात असलेले एक ऐतिहासिक ठिकाण आहे आणि दुसरं आहे ब्रिटिशांनी वरळीचा किल्ला हा 1675च्या दरम्यान बांधलेला आहे. तर याचं उत्तर काय आहे? तर पर्याय नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. काय, 1 आणि 2 हे दोन्ही विधानं काय बरोबर आहे, कारण बऱ्याचशा लोकांना वरळीचा किल्ला माहीत नाही आहे आणि दुसरं विधान आहे की तो ब्रिटिशांनी 1675मध्ये बांधलेला आहे. म्हणून उत्तर काय आहे? 1 आणि 2, पर्याय नंबर 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? म्हणजे हा प्रश्नाचं उत्तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी येत असेल, कारण काय लेखक आणि त्यांचे ग्रंथ हे आपण बऱ्याचशा व्हिडिओमधून बघितलेलं आहे. तर मृत्युंजय ही जी मराठी कादंबरी हिचे लेखक तुम्हाला सांगायचे. पहा, पर्यायामध्ये काय दिले? विश्वास पाटील दिले, शिवाजी सावंत दिलेले, सुहास शिरवाडकर आणि रणजित देसाई. तर मृत्युंजय या मराठी कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर 2 शिवाजी सावंत. शिवाजी सावंत यांनी काय मृत्युंजय, छावा या अशा मोठ्या मोठ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या धरणाला मोडक सागर असे म्हटलं जातं? मोडक सागर धरण कुठे आहे किंवा कोणत्या धरणाला म्हटलं जातं, कोणत्या नदीवर आहे, हे तुम्हाला पाठ असणं जरुरी. बघा, वैतरणा धरण, वीर धरण, चांदोली धरण, उजनी धरण, कोणत्या धरणाला मोडक सागर म्हटलं जातं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 1 वैतरणा. जे वैतरणा नदीवर धरण आहे किंवा वैतरणा धरण आहे त्यालाच काय म्हटलं जातं? मोडक सागर असं म्हटलं जातं. पुढला प्रश्न आपण बघूया.
दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर महात्मा गांधींनी सत्ययात्रा कुठून सुरू केली होती? दक्षिण आफ्रिकेतून महात्मा गांधी परत आल्यानंतर सत्ययात्रा कुठून म्हणजे कोणत्या गावाहून सुरू केली होती असं त्याला म्हणायचं. बघा पर्यायामध्ये काय दिलंय, चौरी चौरा, अहमदाबाद, चंपारण्य, खेडा. तर कुठून हा सत्याग्रह सुरू केलेला आहे महात्मा गांधींनी दक्षिण आफ्रिकेतून परत आल्यानंतर? योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर 3, चंपारण्य. आणि हे चंपारण्य कुठे आहे हे तुम्हाला माहीत असणं जरुरी आहे. ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंटमध्ये मला याचं उत्तर द्या. पुढचा प्रश्न आपण बघूया. 1857च्या बंडानंतर नानासाहेबांनी डॅश डॅशमध्ये आश्रय घेतला होता. 1857चा उठाव झाला, सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर नानासाहेबांनी डॅश डॅशमध्ये आश्रय घेतला होता. बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, तिबेट, त्यानंतर रंगून, त्यानंतर काश्मीर आणि त्यानंतर नेपाळ. तर कुठं आश्रय घेतलेला आहे? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल? पर्याय नंबर 4, नेपाळमध्ये आश्रय घेतला होता नानासाहेबांनी. कधी? 1857च्या बंडानंतर. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते सूचक UNDP ने प्रकाशित केलेलं मानव विकास निर्देशकांचं नाही? प्रश्न लक्षात घ्या, खालीलपैकी कोणते सूचक UNDP ने प्रकाशित केलेल्या मानव विकास निर्देशांकाचं नाहीये? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे, अर्भक मृत्यू दर, त्यानंतर जन्माच्या वेळी अपेक्षित आयुर्मर्यादा, त्यानंतर शालेय शिक्षणाचे अपेक्षित वर्ष आणि दरडोई GNI. तर कोणतं आहे ते की जे UNDP ने प्रकाशित केलेलं मानव विकास निर्देशकांचं नाही? तर त्याचं योग्य उत्तर या पर्याय नंबर 1, अर्भक मृत्यू दर. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामीण भागातील सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकारने मार्च 2021 मध्ये खालीलपैकी कोणती योजना सुरू केली होती? कशासाठी? ग्रामीण भागातील सक्षमीकरण करण्यासाठी मार्च 2021 मध्ये खालीलपैकी कोणती योजना, म्हणजे खाली तुम्हाला योजना दिलेली आहे, त्यापैकी 2021 मध्ये महाराष्ट्र सरकारने कोणती सुरू केली? बघा, मिशन शक्ती योजना, त्यानंतर नंदादेवी कन्या योजना, त्यानंतर मुख्यमंत्री लाडली योजना आणि त्यानंतर महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. योग्य उत्तर काय येईल त्याचं? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, महासमृद्धी महिला सशक्तीकरण योजना. पुढचा प्रश्न बघा, भारताकडे डॅश डॅश लांबीचे आंतरदेशीय नौकायान जलमार्ग आहेत. किती लांबीचं आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग आहे? पर्याय बघा काय, 14,500 किलोमीटर, 5,000 किलोमीटर, 10,450 किलोमीटर आणि 3,456 किलोमीटर. भारताकडे डॅश डॅश लांबीचे म्हणजे किती लांबीचे? पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे, 14,500 किलोमीटर लांबीचे आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या खालीलपैकी कोणत्या एका कलमांतर्गत नमूद देण्यात आलेल्या आहेत? कोणत्या कलमांतर्गत संघ लोकसेवा आयोगाची कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या नमूद केलेले आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे, कलम 280, कलम 320, कलम 340 किंवा 151. तर कोणत्या कलमांतर्गत आहे मग? पर्याय नंबर 2 कलम 320 अंतर्गत काय आहे, संघ लोकसेवा आयोगाचे कर्तव्य, कार्य आणि जबाबदाऱ्या नेमून देण्यात आलेल्या आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती महानगरपालिका आहेत? महाराष्ट्रामध्ये किती महानगरपालिका आहेत? बघा प्रश्न पूर्वीचा आहे. महाराष्ट्रात एकूण 28 नगरपालिका आहेत असं त्याचं उत्तर आहे, परंतु अशामध्येच जालना ही एक नगरपालिका झालेली, त्यामुळे महाराष्ट्रात आता एकूण 29 नगरपालिका आहेत. पुढचा प्रश्न बघा, कामाईचा हे काय आहे बघा, पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला? वायू संगीत वाद्य, तंतु संगीत वाद्य, पट्टिका संगीत वाद्य आणि ताल संगीत वाद्य. तर हे कामाईचा हे काय आहे? तर हे एक तंतु संगीत वाद्य आहे. लक्षात असू द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. तत्वार्थ सूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? काय तत्वार्थ सूत्र हा जो ग्रंथ आहे हा कोणत्या भाषेत लिहिलेला आहे असं तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. बघा तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू. तत्वार्थ सूत्र कोणत्या भाषेत लिहिलेलं आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2 संस्कृत या भाषेमध्ये लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या राज्याने एक प्राकृत भाषा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सेतुबंधची रचना केलेली आहे? कोणत्या राज्याने एक प्राकृत भाषेत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सेतुबंधची रचना केलेली आहे? बघा पर्यायामध्ये काय आहे? विंध्यशक्ती, हाल, प्रवरसेन दुसरा, हर्षवर्धन. कोणत्या राज्याने केलेली आहे? योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर 3 प्रवरसेन दुसरा यांनी काय केलेले आहे? प्राकृत भाषा असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सेतुबंध या ग्रंथाची काय केलेली आहे? रचना केलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून संबोधले जाते? कर्नाटक संगीताचे पितामह कोण आहे? पर्यायामध्ये 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला निवडायचे. बघा पुरंदरदास, त्यानंतर हरिपाल, त्यानंतर क्षेत्रांजा, त्यानंतर कृष्णदेवराय. तर यापैकी कोणाला कर्नाटक संगीताचे पितामह म्हणतात? तर पर्याय नंबर 1 हे त्याचं उत्तर आहे, पुरंदरदास यांना कर्नाटक संगीताचे पितामह म्हणून संबोधले जाते. पुढचा प्रश्न आहे बघा, 17व्या लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्य किती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करते? जी 17वी लोकसभा झाली या लोकसभेमध्ये महाराष्ट्र राज्य किती मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करते? तर योग्य पर्याय काय आहे? 48. पर्याय नंबर 2 हे प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया.
1857चे स्वातंत्र्य योद्धे आणि महाराष्ट्रातील जिल्हे यांची खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? 1857चं जे स्वातंत्र्य युद्ध झालं आणि महाराष्ट्रातील जिल्हे यांची तुम्हाला काय करायची जोडी द्यायची. बघा पर्यायामध्ये काय आहे, छत्रपती प्रतापसिंह हे कुठले? कोल्हापूर. त्यानंतर चिमासाहेब सातारा. हे दोन विधानं तुम्हाला दिलेली, यापैकी योग्य जोडी तुम्हाला लावायची. काय? छत्रपती प्रतापसिंह कोल्हापूर आणि चिमासाहेब सातारा. पर्याय काय दिलेले बा? पर्यायामध्ये तुम्हाला 1 किंवा 2 यापैकी कोणी नाही. त्यानंतर केवळ 1 बरोबर आहे, केवळ 2 बरोबर आहे, 1 आणि 2 दोन्ही नाही. तर बघा योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय 1 किंवा 2 यापैकी कोणीही नाही असं याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न, त्रिपिटकचा अर्थ काय आहे? जे त्रिपिटक आहे याचा अर्थ काय आहे? बघा त्रिपिटकाचा अर्थ काय आहे? 3 नियम, 3 जीवन, 3 पेटारे, 3 उपदेश. त्रिपिटकचा अर्थ पर्याय नंबर 3, 3 पेटारे असा होतो. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रात आढळते? कोणती जमात आहे आदिवासी की जी महाराष्ट्रामध्ये आढळते? पर्याय काय तुम्हाला दिलेले बघा 2, महादेव कोळी आणि कातकरी. खालीलपैकी कोणती जमात महाराष्ट्रात आढळते? बघा केवळ 1, केवळ 2, 1 किंवा 2 यापैकी कोणते नाही, 1 आणि 2 दोन्ही. कोणती जमात आढळते? योग्य उत्तर काय येईल याचं? याचं योग्य उत्तर आहे बघा 1 आणि 2 दोन्ही जमाती महाराष्ट्रामध्ये आढळतात. म्हणजे तुम्हाला माहिती आहे कातकरी कोण्या विभागात आढळते? नाशिक, ठाणे. त्यानंतर महादेव कोळी कुठं आढळतात हे तुम्हाला माहिती आहे. तर त्याचं योग्य उत्तर 1 आणि 2 दोन्ही जमाती काय महाराष्ट्रामध्ये आढळतात. पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक नक्की करत चला, कारण तुमच्या लाईकमुळं चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी झालेली? मध्ये झाली म्हणजे डॅश डॅशमध्ये झालेली. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ याची स्थापना कधी झालेली आहे? 4 पर्याय, 1962, 1958, 1956, 1960. यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 1, 1962 मध्ये काय झाले? महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना झालेली आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचा एक महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.